हे आहे ग्रीड कॅल्क्युलेटर. हे ग्रीड कॅल्क्युलेटर त्याच्यावर आपल्याला बेरीज करता येते, वजाबाकी करता येते, गुणाकार, भागाकार, समसंख्या, विषमसंख्या सगळं करता येतं. आणि हे तुम्हाला माहिती आहे, दिसतंय तुम्हाला एक पासून दहा पर्यंत किंवा एक पासून शंभर पर्यंत, हे तुम्ही याला उजळणी म्हणता, बरोबर ना?
हो.
आणि हे तुम्हाला लिहिता येतं. मग याच्यामध्ये आपल्याला बेरीज पटकन कशी करता येईल, वजाबाकी कशी पटकन करता येईल? तर बघा, हे किती आहेत? पंचवीस, बरोबर?
पंचवीस. हो.
आणि पंचवीस अधिक किती केले आपण? पंधरा किंवा अठरा. किती केले? अठरा.
अठरा.
मग अगोदर आपण काय करायचं आहे, पंचवीस, पंचवीस वर हा बॉक्स ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला किती मोजायचे? अठरा. अठरा मध्ये किती दशक आहेत रे?
पाच एकक.
अठरा मध्ये अठरा मध्ये किती एकक आहे आणि किती दशक आहे?
आठ एकक. आठ एकक एक दशक.
आठ एकक आणि एक दशक. मग आपण दशक अगोदर घेऊया. किती झाले? पस्तीस. आणि पुढे किती मोजायचे?
पस्तीस.
आठ एकक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. बघा तर उत्तर आलंय का आपल्याला? इथे बघा, सात आणि आठ किती झाले? पा पाच आणि आठ किती झाले? तेरा. हातचा आला एक आणि त्रेचाळीस. आपलं उत्तर आलंय त्रेचाळीस. बघा बरं, इथे जितका वेळ लागतो तेवढा वेळ इथे लागत नाही.
हो. नाही.
त्याच पद्धतीने जर आपण वजाबाकी केली, समजा अठरा मधून आपल्याला सॉरी पंधरा पंचवीस मधून आपल्याला अठरा वजा करायचे, तर हा पंचवीस आणि पंचवीस मधून आपल्याला अठरा वजा करायचे, तर आपण अगोदर एकक वजा करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, बरोबर? आणि त्यानंतर दशक वजा करायचा आहे. तर दशक म्हणजे किती? दहा. मग किती आलं उत्तर आपलं? आठ. किती आलं?
आठ.
आठ. म्हणजे इथे करून बघा तुम्ही, पंधराने पन पाचातून आठ जात नाही म्हणून आपण पाच तसा ठेवला आणि दशकाकडे उसना घेतला. दश त्याच्याकडे दोन आहेत, तो एक त्याच्याजवळ ठेवतो आणि एक दशक म्हणजे दहा याच्यामध्ये दिल्यानंतर इथे झाले पंधरा.
पंधरा.
पाच आणि दहा पंधरा झाले. पंधरामधून आठ गेले तर आठाच्या पुढे पाच मोजा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. किती आले? सात.
सात.
आणि एकातून एक गेला शून्य. अरे आपलं उत्तर चुकलं, दोन मिनिटं.